नमस्कार, मी स्वरा, आज तुम्हाला लेमन राईस बनवून दाखवते. आणि या ठिकाणी बघा, भात शिजून घेतलेला आहे. बासमती तांदूळ आहेत, साधा तांदूळ इथं भात असेल तरी चालेल किंवा रात्रीचा घरामध्ये उरलेलाच असा त्यापासून सुद्धा आपण लेमन राईस बनवू शकतो. आणि एक मोठा साईजचा लिंबू घ्यायचा आहे. तर एका पॅनमध्ये तेल झालेलं आहे गरम, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग टाकते, शेंगदाणे टाकायचे आहे, आवडीनुसार टाका इथे. हळद लागेल अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ आणि त्यामध्ये हे मोकळा करून असा भात टाकून द्यायचा. आणि बारीक चिरून स्वच्छ धुवून अशी कोथिंबीर आणि त्यामध्ये टाकायचा लिंबाचा रस भरपूर असा. तर छान एकजीव करून घ्यायचा आहे. लिंबाचा रस जास्तच असू द्या, 2-3 टाकले तरी चालेल, काही हरकत नाही मोठ्या साईजचे. लेमन राईस नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकतो आपण. घरामध्ये भात शिल्लक असेल तर करून बघा आणि अगदी 5 मिनिटात होणार आहे. आणि यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची गरज नाही, एखादा मिनिटभर पॅनमध्येच असाच फिरून घ्यायचा आहे. अगदी 2 मिनिटात होणारा लेमन राईस बनवून दाखवलेला आहे. नक्कीच आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.